एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा, अमर रहे, अमर रहे,
संतोष देशमुख अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
संतोष देशमुख अमर रहे.
हत्या रे हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना फाशी, संतोष देशमुखची हत्या करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा
झालीच पाहिजे.
उद्या तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी मसाजोग येथे घडलेल्या संतोष जिद्दे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ संपूर्ण बीड जिल्हा बंदचं आवाहन सर्व ब- बीड जिल्हावासी यांच्या मार्फत केलेला असून, त्याच पद्धतीनं अंबाजोगाई येथे अंबाजोगाई जिल्हाच्या वतीनं संतोषजी देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ उद्या अंबाजोगाई तालुका बंद राहणार असून, या बंदमध्ये अंबाजोगाई शहरातील व अंबाजोगाई तालुक्यातील जे काही मोठे गाव आहेत त्या सर्व गावातील व्यापाऱ्यांना या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं विनंती करण्यात येत आहे की या हत्येच्या निषेधार्थ आपण सर्वांनी शांततेत बंद पाळावा. आणि या ठिकाणी मी सर्व अंबाजोगाई तालुक्यातील सर्व समाजांना मी विनंती करू इच्छितो, उद्या आपण सर्वांनी या बंदमध्ये सहभागी होऊन या घटनेचा निषेध करण्यासाठी उद्या सकाळी ठीक नऊ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि उद्याचा बंद हा अत्यंत शांत शांत पद्धतीनं आपल्याला यशस्वी करायचा आहे आणि शासनाला असा संदेश द्यायचा आहे की संतोषजी देशमुख यांची हत्या हत्या जी निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे, त्यांचे आरोपी अ, सर्वच्या सर्व आरोपींना अटक करून त्यांना कठोर शासन झालं पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे. यासाठी उद्याचा बंद आम्ही या ठिकाणी पुकारलेला आहे. तर मी तालुक्यातील सर्व युवकांना, सर्व समाज बांधवांना अशी विनंती करतो की उद्या सकाळी ठीक नऊ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी सर्व एकत्रित हो- यावं आणि उद्याच्या बंदमध्ये सहभागी व्हावं. उद्याच्या बंदमध्ये सर्वांना मी अशी कळकळीची विनंती करतो की अत्यावश्यक सेवा सोडून इतर सर्व व्यापाऱ्यांना मी विनंती करण्यात येते की आपण सर्वांनी शा- आ- बंद पाळावा. तसेच अंबाजोगाई शहरातील व अंबाजोगाई तालुक्यातील सर्व शाळा, कॉलेजेस आणि क्लासेस यांना सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांना या ठिकाणी या सर्व सकल मराठा बांधवांच्या वतीने या ठिकाणी विनंती करण्यात येते की आपण सुद्धा उद्या सर्व शाळा, कॉलेजेस आणि क्लासेस बंद करावे आणि या- या बंदला आमच्या पाठिंबा द्यावा. एवढे बोलून मी बाजू दोन.